नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होणार आहे. या मैदानासाठी आपल्या एक सुप्रसिद्ध जोडी जी विरोधात पळताना दिसत होती, परंतु आज एकत्र पळताना दिसणार आहे. भुंगा आणि घोटचा सर्जा ही विंजोडची उगवती जोडी पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला बकासुर मित्रांनो आजच्या मैदानासाठी 100% पळताना दिसणार आहे. 25व्या गटात चिठ्ठी आहे असं बोलत आहेत, परंतु लवकरसुद्धा पळू शकतो. आणि बकासूरचा पायरा आहे मित्रांनो मुरुमकरांचा हिंदकेसरी सुंदर हा मित्रांनो बकासूरचा पैरा आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला गोरखतात्या मांगडे यांचा सध्या चर्चेत असणारा सोन्या आणि पिस्टन 2211 ही जोडी पळताना दिसणार आहे. तसेच आपल्याला कॉकटेल आणि बावधनचा लक्षा हे सुद्धा पळताना दिसतील. तसेच आपल्याला अर्जुन आणि कबाली ही जोडीसुद्धा पळताना दिसणार आहे आजच्या मैदानात. तसेच मित्रांनो, आपल्याला पब्लिकचा वेताळ वजीर 916 आणि मित्रांनो गजा 4x4 हे पळता पळताना.